तुळा राशीचे नोव्हेंबर महिन्याचे राशी भविष्य थोडक्यामध्ये आपण जाणून घेऊया. हा महिना तुमच्यासाठी कसा असेल? तूळ राशीच्या लोकांसाठी नोव्हेंबरचा महिना समतोल साधारण असणार आहे. काहीसे चढ उतार आयुष्यात येतील, मात्र त्यातूनही मार्ग तुम्ही काढाल. एकूणच हा महिना तुमच्यासाठी सकारात्मक असणार आहे. पहिले 15 दिवस आव्हानात्मक जातील, म्हणजेच तुमची एनर्जी लेवल आणि तुमचा आत्मविश्वास काहीसा कमी पडू शकतो. तर आता जाणून घेऊया तूळ महिन्याची लव्ह लाईफ काय आहे. प्रेमाच्या बाबतीत या महिन्यात थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. या महिन्यात तुमचा मूड चांगला राहील याची काळजी घ्या, कारण तुमचे मन अस्वस्थ करणारे बरेच लोक तुम्हाला भेटतील. कामावर लक्ष केंद्रित करा, इतरांच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नका. तूळ राशीचे करिअर या महिन्यात कसे असेल? या महिन्यात तुमचं भाग्य तुमच्याबरोबर असेल. गुरुग्रह या राशीच्या 10व्या चरणात असल्यामुळे तुमच्या करिअरला नवी दिशा मिळेल. फक्त नवीन काही गोष्टींचे एक्सपेरिमेंट करू नका. जे जसं आहे तसंच राहू द्या. जे काम आहे तसंच सुरू ठेवा. तसेच त्याला अधिक चांगलं कसं करता येईल याचा विचार करा. तूळ राशीची आर्थिक स्थिती कशी असेल या महिन्यामध्ये? आर्थिक बाबतीत बोलायचं झाल्यास आर्थिक बाबतीत पैशांचं नियोजन करा. विनाकारण पैसे खर्च करू नका, अन्यथा महिन्याच्या शेवटी तुम्हाला आर्थिक तंगीचा सामना करावा लागू शकतो. कामाच्या बाबतीत आळसपणा करू नका. चार पैसे हाती कसे लागतील याचा विचार करा. तूळ राशीचे आरोग्य कसे असेल नोव्हेंबर महिन्यामध्ये? आरोग्याच्या बाबतीत सुरुवातीचा अर्धा महिना काहीसा अशक्तपणा जाणवेल. तुमचा मूड चांगला नसेल. शरीरातून तुम्हाला फारसं सकारात्मक वाटणार नाही. डोळ्यांची समस्या, केस गळती समस्या जाणवेल, पण शुक्र ग्रहामुळे तुमची रिकव्हरी लवकरच होईल. डाएट आणि रुटीनची काळजी घ्या. तुमचा महिन्याचा नियोजन तुम्ही व्यवस्थितपणे करा. तर अशा प्रकारे नोव्हेंबर महिन्याचे राशी भविष्य तुळा राशीसाठी अशा प्रकारे असणार आहे. तर या सर्व गोष्टींची तुम्ही काळजी घेणे आवश्यक आहे.